नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित कादंबरी आग आणि पाणी, प्रकरण चौदावे. दारावरची बेल वाजली आणि अनुया एकदम आपल्या विचारांच्या तंद्रीतून बाहेर आली. ती दरवाजा उघडायला उठणार तोच राधाबाई उठल्या आणि त्यांनी दाराकडे धाव घेतली. अनुया हतबल झाल्यासारखी बसली. आत्ताशा जणू दरवाजावर पहारा ठेवूनच बसल्यासारखी ती बसत होती. आता तिनं दुपारचं झोपायचं सुद्धा सोडून दिलं होतं. राधाबाईंनी दरवाजा उघडला आणि एकदम चमकल्याप्रमाणे त्यांनी विचारलं, कोण पाहिजे तुम्हाला? मिस्टर संजय. इंग्रजीत बोलणाऱ्या एका स्त्रीचा आवाज अनुयाच्या कानावर आला. त्याबरोबर अनुया एकदम चमकली. राधाबाई वळून अनुयाकडे पाहत म्हणाली, ही कोण बाया आली आहे बघ बघू अनु. अनुया उठून दरवाजाकडे गेली आणि बाहेर उभ्या असल्या तरुणीकडे पाहतच ती एकदम दचकली. ती एक सिंधी तरुणी होती, दिसायला सुंदर होती. अनुयानं स्वतःला सावरून घेत हसल्यासारखं करून इंग्रजीत विचारलं, आपण कोण? पण तिने विचारलं, मिस्टर संजय इथेच राहतात ना? होय, पण सध्या ते इथं राहत नाहीत, अनुया म्हणाली. आपण त्यांच्या पत्नी वाटतं, खरं ना? त्या तरुणीनं हसून विचारलं. होय. तर मग तुमच्याशी बोललं तरी चालेल. येऊ का आत मी? त्या तरुणीने विनयाने विचारलं. या या, अनुया दारातून बाजूला होत म्हणाली. अनुयानं तिला आत घेतली आणि एका कोचावर तिला बसायला सांगून ती स्वतः तिच्या समोरच्या कोचावर बसली आणि तिनं त्या तरुणीकडे पाहत विचारलं, आपलं नाव? मिस रूपचंदानी, ती हसून म्हणाली. काय काम होतं आपलं? अनुयानं सहजपणे विचारल्याप्रमाणे विचारलं. माझ्या मालकीच्या दोन वस्तू इथं आहेत, त्या घेण्यासाठी मी आले, रूपचंदानी हसून म्हणाली. अनुया काहीशी दचकली, परंतु तिनं स्वतःला सावरून घेत विचारलं, तुमच्या दोन वस्तू इथं आहेत? कोणत्या? मिसेस संजय, तुम्ही खरोखरच फार हुशार आहात हं, रूपचंदाने हसून म्हणाली. पण ती हुशारी माझ्याकडे चालणार नाही. तुझा नवरा आणि मी दोघं पाच दिवस दिल्लीच्या शालिमार हॉटेलात होतो. माझे एक ब्रेशियर आणि पोलका हॉटेलात मी विसरले. आठवण होऊन मी तिथं परत गेले तेव्हा समजलं की त्या दोन्ही वस्तू तुमच्या नावावर इथं पाठवल्या आहेत.
पण त्यांना माझं नाव कसं समजलं? अनुयानं विचारलं. कारण तुमच्या नवऱ्यानं हॉटेलात मिस्टर आणि मिसेस अशी नावं नोंदवली होती, ती हसून म्हणाली. अनुया पुन्हा एकदम दचकली, परंतु तिनं स्वतःला सावरून म्हटलं, तुमची एकही वस्तू इथं आली नाही आणि माझा नवरा दिल्लीलाही गेला नव्हता. त्याबरोबर रूपचंदाने एकदम मोठ्यानं हसली आणि म्हणाली, हॉटेलांच्या रजिस्ट्रात त्यांची सही आहे. आणि तसं जर असलं तर काय तुम्ही इथं ती ब्रेशियर आणि पोलका परत नेण्यासाठी आला आहात? अनुयानं विचारलं. नाही, तेवढ्यासाठी काही मी दिल्लीहून इथं येणार नाही आहे, रूपचंदानी म्हणाली. मग कशासाठी आलात तुम्ही? अनुयानं विचारलं. त्यानं मला सांगितलं होतं की त्यांचं आणि तुमचं पटत नाही. तो घटस्फोट घेणार आहे आणि घटस्फोट घेतल्यानंतर तो माझ्याशी लग्न करणार आहे, ती म्हणाली. अनुयाला मोठा धक्काच बसला. तिला स्वतःला आवरता आलं नाही. तिने एकदम जोरानं म्हटलं, काय? होय, रूपचंदाने हसून म्हणाली. आणि आता ती वेळ आली आहे. अनुया एकदम दचकली. तिने विचारलं, वेळ आली आहे म्हणजे? म्हणजे मला दिवस गेलेत, रूपचंदाने अगदी निर्विकारपणे म्हणाली. त्याबरोबर अनुया दचकली. तिने विचारलं, मग तुम्हाला हवंय काय? रूपचंदानी म्हणाली, त्यानं माझ्याशी लग्न करण्याचं कबूल केलं होतं, पण त्यानं ते आता कबूल केलं नाही तर त्याला कोर्टात उभं राहावं लागेल आणि माझ्या आयुष्याचा नाश केल्याबद्दल नुकसान भरपाई करावी लागेल. अनुया एकदम घाबरली, पण तिनं चेहऱ्यावर तसं काही दिसू दिलं नाही. तिनं विचारलं, किती नुकसान भरपाई? वीस हजार रुपये, रूपचंदानी म्हणाली. अनुयाला आपल्या डोक्यावर आकाश कोसळतं असं वाटू लागलं. सर्वांगातली शक्तीच नाहीशी होते असं वाटू लागलं. परंतु तिनं मोठ्या प्रयासानं स्वतःला आवरलं आणि विचारलं, पण तुमच्या पोटात आहे ते मूल संजयचंच कशावरून? कारण आम्ही पाच रात्री दोघं एका खोलीत होतो ह्याचा पुरावा आहे, रूपचंदानी म्हणाली. आणि आम्ही दोघं सबंध दिल्ली फिरत होतो. आग्र्याला जाऊन ताजमहाल पाहिला याचा पुरावा आहे. संजयनं आपण तिच्याबरोबर चार दिवस होतो, एकाच खोलीत एकाच पलंगावर झोपत होतो, आग्र्याला ताजमहाल पाहायला गेलो होतो हे सारं कबूल केलं होतं. तिला वाटू लागलं आपला प्राणच कोणीतरी खेचून घेत आहे. पण सारी शक्ती एकवटून ती काहीशी हसून म्हणाली, तसं जरी एकवार मांडलं तरी तुमच्या पोटात असलेलं मूल त्यांचंच हे सिद्ध करणं कठीण आहे बाईसाहेब. रूपचंदानी प्रथमच काही चमकली. तिने विचारलं, कठीण आहे म्हणजे?
त्यांचं मूल आहे हे सिद्ध करण्यासाठी तुम्हाला पहिल्या प्रथम मूल जन्माला येईपर्यंत थांबावं लागेल. मूल जन्माला आल्यावर मग त्यांचं रक्त तपासावं लागेल. ते जर संजयच्या रक्ताशी जुळलं तरच ते सिद्ध होईल. अनुया हसून म्हणाली. रूपचंदानीचं अवसान एकाएकी गळालं. ती म्हणाली, तुम्ही फार हुशार दिसता, पण तुमचा डाव मी सफल होऊ देणार नाही. मी मी मला संजयच्या ऑफिसचा पत्ता माहीत आहे. मी त्याच्या ऑफिसात जाईन, मॅनेजरला भेटेन, त्याला सहारं काही सांगेन. असल्या माणसाला मग नोकरीवर कोण ठेवील याचा विचार करा. अनुया एकदम गोंधळली. खरोखरच ती ऑफिसात गेली तर आणि तिनं तमाशा केला तर? ती गलित गात्र झाल्यासारखी झाली. आणि ह्याच वेळी तिला आपल्या वडिलांचं बोलणं आठवलं. ते म्हणाले होते, माझा तुला आशीर्वाद आहे पोरी. नवऱ्याच्या चुका पोटात घालणं हा स्त्रीचा धर्म आहे. तो फार भावनाशील आहे. एकाएकी तिच्या अंगात काहीतरी संचारलं. तिच्या अंगात शक्ती आली. ती म्हणाली, तुम्ही जाऊ शकता. रूपचंदानी एकदम उठून उभी राहिली आणि म्हणाली, ठीक आहे. आणि अनुयाकडे पाहत दातोट चावीत निघून गेली. एवढा वेळ गप्प बसल्या राधाबाईंनी विचारलं, कोण ग ही बया, कशाला आली होती? ती म्हणते तिला संजयपासून दिवस गेलेत. अनुया म्हणाली, काय? विंचू चावल्याप्रमाणे किंचाळून राधाबाई म्हणाल्या. परंतु दुसऱ्या क्षणाला त्यांच्या चेहऱ्यावर विजयी तेज दिसू लागलं. त्या म्हणाल्या, आता तरी तुझे डोळे उघडले ना? अनुया राधाबाईकडे क्षणभर पाहत राहिली आणि मग टेलिफोनपाशी जाऊन तिनं रिसिव्हर उचलून संजयच्या ऑफिसचा नंबर फिरवला. हॅलो, कोण? संजय? मी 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 अनुया बोलते आहे. ती म्हणाली, अनु अनु तू तू दुसऱ्या बाजूने संजयचा आवाज आला. होय संजय. ती म्हणाली, क्षणापूर्वी इथं रूपचंदानी आली होती. कोण म्हणालीस? रूपचंदानी? त्याचा काहीसा घाबरा आवाज आला. होय. क कशा कशाला आली होती? पुन्हा घाबरा आवाज. ती ती म्हणते की तिला तुमच्यापासून दिवस गेले आहेत. नाही नाही, ते खरं नाही अनु, तुझी शपथ, तुझी शपथ खरं नाही ते. ते खरं नाही यावर माझाही विश्वास आहे. ती म्हणाली, खरं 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 अनु? होय, पण पण ती आता तुमच्या ऑफिसात येणार आहे, मॅनेजरला भेटणार आहे, तुमच्याबद्दल तसं सांगणार आहे. तिनं ते मॅनेजरला सांगितलं तर?
घाबरू नकोस, काही होणार नाही. दुसऱ्या बाजूनं त्याचा विश्वासपूर्ण आवाज आला. तिला एकदम दिलासा वाटला. ती म्हणाली, आणि आणि तुम्ही लगेच घरी या. काय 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 अनु, मी मी घरी येऊ? होय. रूपचंदानीला वाटेला लावा आणि लगेच घरी या. तिच्या धमक्यांना घाबरू नका. एक पैसाही देऊ नका तिला. ती म्हणाली आणि तिनं रिसिव्हर खाली ठेवला आणि ती वळली. राधाबाई विस्फारित नजरेनं तिच्याकडे पाहत होत्या. त्या म्हणाल्या, अनु, काय ऐकते मी हे? तू तू त्याला घरी बोलावलं आहेस? त्यांचंच घर नाही का हे आई? अनुया शांतपणे म्हणाली. आणि तू कुठं जाणार? राधाबाईंनी विचारलं. माझं हे घर असताना मला कशाला कुठं दुसरीकडे जावं लागणार? अनुया म्हणाली. त्याबरोबर राधाबाईनं गोंधळून जाऊन विचारलं, म्हणजे म्हणजे तू त्याच्याबरोबर राहणार? नवरा आहे तो माझा. अनुया म्हणाली. त्याच्याबरोबर राहायचं नाही तर काय करायचं? तसं असेल तसं असेल तर मी पाणी प्यायला सुद्धा थांबणार नाही या घरात. राधाबाई रागानं बेफान होऊन म्हणाल्या. मी तुला तेच सांगणार होते आई. अनुया थंडपणे म्हणाले. ॲटम बॉम्ब पडल्यासारखी राधाबाईंची अवस्था झाली. त्या म्हणाल्या, काय काय म्हणालीस तू? काय सांगणार होतीस मला? इथून जा म्हणून? होय, अनुया म्हणाली. माझं आत्तापर्यंत कल्याण केलंस तेवढं पुरे. राधाबाईंचा चेहरा पांढरा फटक पडला. त्या एकदम नरम वाणीनं म्हणाल्या, काय म्हणालीस? होय आई. अनुया शांत परंतु खंबीर वाणीनं म्हणाली, मुलीची अन जावयाची काळजी घेतलीस तेवढी पुरे. आता आम्हा दोघांना आमच्या मनाप्रमाणे वागू दे. राधाबाई अनुयाकडे पाहतच राहिल्या. त्यांना काय बोलावं ते सुचेना. अखेर ते म्हणाल्या, तू तू मला घरातून घालवून देतेस? आई, तू माझी पण खाष्ट सासू बनलीस. मला कधी माझ्या मनाप्रमाणे वागू दिलं नाहीस आणि संजयला तर तू पाण्यात पाहत आलीस. मला माझ्या नवऱ्यापासून तोडण्याचा प्रयत्न केलास. तुझ्याप्रमाणे तू मलाही नवऱ्याला सोडायला सांगायला लागलीस. आई आई नाहीस तू. अनु?
राधाबाई भयंकर धक्का बसल्याप्रमाणे म्हणाल्या, तुला आई म्हणून हाक मारायला लाज वाटते मला. बाबांचा तू अनन्वित छळ केलास. तुझ्या छळाला कंटाळून ते घर सोडून गेले. तेव्हा तेव्हा तुझ्या मुलाचा छळ केलास. बरं झालं तू वेळी सावध होऊन घर सोडून गेला, नाहीतर तू त्याला आणि त्याच्या बायकोला जीवनातून उठवलं असतंस. पण तेवढ्यानं तुझं समाधान झालं नाही. मला त्या नेवळटाच्या रमेशच्या गळ्यात बांधून त्याला तुझा गुलाम करण्याचा घाट तू घातलास. तो फसला तेव्हा तू संजयच्या मागं हात धुवून लागलीस. त्याचं घर असूनही तूच त्याला परका केलंस. आम्हाला घरात एकांत असा कधी मिळू दिला नाहीस. आम्ही रात्री एकांतात असताना तू आमचं नवरा बायकोंचं बोलणं चोरून ऐकायला लागलीस. छी छी असं म्हणून घृणा आल्याप्रमाणे तिनं सर्वांग झटकलं. राधाबाईंचा चेहरा प्रेतवत पडला. पण पण तू माझी आई म्हणून मी ते सहन केलं. पण आता नाही आई, आता नाही. ह्यापुढे तुला ह्या घरात राहायचं असेल तर आम्हा नवरा बायकोच्या कोणत्याही भानगडीत पडता कामा नाहीस तू. त्यांच्याबद्दल तू एकही अपशब्द बोललेली मी सहन करणार नाही. दोन वेळा जेव, खा आणि आणि अंगात काही संचारल्याप्रमाणे राधाबाई रागानं म्हणाल्या, आणि तुम्हा दोघांचा नंगानाच पाहत राहू. अनुयाचं सर्वांग शहारलं. ती एकदम कठोर वाणीनं म्हणाली, नाही आई, तू इथं न राहणंच योग्य. आणि ती एकदम वळून आपल्या खोलीत निघून गेली. आणि त्याबरोबर तिच्या डोळ्यांपुढे एकदम संजयची मूर्ती उभी राहिली आणि एकाएकी तिच्या शरीरात नवा जोम आला. तिला वाढदिवसाची आठवण झाली. त्या दिवशी तो तिला एक भेट घेऊन आला होता, पण तिनं काय भेट आहे हे उघडूनही पाहिलं नव्हतं. तिनं कपाट उघडून ती भेट बाहेर काढली आणि वरचा कागद सोडला. आत एक तांबड्या रंगाचं बॉक्स होतं. तिनं ते उघडलं आणि तिचे डोळे एकदम तिपले. आत हिऱ्यांचा कुडीजोड होता. तिचं हृदय एकदम उचबळून आलं. तो तिच्यासाठी हिऱ्यांचा कुडीजोड भेट घेऊन आला होता आणि तिनं त्याला नाही नाही ते बोलून घालवून दिलं होतं, त्याच्या आवडीचे पदार्थ खाऊ न देता. ती आठवण होताच ती एकदम भानावर आली. संजय येणार होता. गेले पाच दिवस तो जेवला तरी असेल का? जेवला असेल तो? हा विचार मनात येताच हातातला कुडीजोड तसाच टेबलावर टाकून तिने स्वयंपाकघराकडे धाव घेतली.
धन्यवाद. आज इथे ज्येष्ठ लेखक चंद्रकांत काकोडकर लिखित आग आणि पाणी या कादंबरीच्या अभिवाचनाची सांगता होत आहे. पुन्हा भेटूया एका नवीन कादंबरीच्या अभिवाचनासह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.